नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण PM Kissan योजनेच्या अंतर्गत 21वा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा मंडळी, आता सध्या ही माहिती आपल्याला PM किसानच्या वेबसाईटवरून अशी मिळालेली आहे की हा जो हप्ता आहे येणाऱ्या आठवड्यात म्हणजे येणाऱ्या बुधवारी तारीख आहे 19 तारखेला दुपारी 2 नंतर हा जमा होण्यास आपल्या अकाउंटमध्ये सुरुवात होणार आहे. अशी माहिती आपल्याला PM किसानची जर वेबसाईट आपण ओपन केली तर वेबसाईटवर सुद्धा अशी माहिती देण्यात आली आहे. PM Kisan Samman Nidhi 21वी किस्त 9 करोड किसान म्हणजे 9 करोड शेतकऱ्यांच्या लगभग 18,000 करोड इथं देण्यात येणार आहे. आता आपण बघितलं असेल काही महिन्यापूर्वी किंवा दिवसापूर्वी हा जो हप्ता आहे तो काही राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा इतर जे नुकसान झालं होतं त्याचा अनुसरून लवकर देण्यात आलेला होता. परंतु महाराष्ट्र असेल किंवा देशातील अनेक राज्यातील शेतकरी त्यांना हा हप्ता देण्यात आलेला नसून आता 19 नोव्हेंबर 2025 ही तारीख फिक्स झालेली असून येणारी बुधवारी दुपारी 2 नंतर हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ही PM किसानच्या वेबसाईटवर सुद्धा इथं संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. PM Kissan याचा हा जो कार्यक्रम आहे तो दुपारी 2 नंतर लाईव्ह असणार आहे आणि लाईव्हमध्येच हा कार्यक्रम होत असताना शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत अशी माहिती आपल्याला आता मिळत आहे. तर मित्रांनो बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय करायचं तर हप्त्याचा लाभ घेत असताना सर्वात पहिलं म्हणजे आपली eKYC करणं महत्त्वाचं आहे. जसे की आपलं जर eKYC जर पेंडिंग असेल तर हा हप्ता आपल्याला अकाउंटमध्ये जमा होत नाही. तर जसं ऑलरेडी मी पहिल्यापासून सांगत आले, आपल्याला eKYC करण्यासाठी आपल्याला इथं वेबसाईटवर eKYCवर क्लिक करायचं आहे आणि इथं आपली संपूर्ण OTP based eKYC Aadhaar number टाकून सर्च करायचं आणि त्यानुसार आपली eKYC करायची आहे. त्याचबरोबर नो your स्टेटसमध्ये जाऊन आपण आपला स्टेटससुद्धा बघू शकता की या लिस्टमध्ये आपलं नाव आहे किंवा नाही, ही सुद्धा माहिती आपण इथं जाऊन पाहू शकता. इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि गेट OTP करून ही संपूर्ण माहिती तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आशा आहे की आपलं नाव या लिस्टमध्ये असेल आणि येणाऱ्या बुधवारी 19 तारखेला दुपारी 2 नंतर हा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जसं की आपल्याला माहीत असेल की हा 2000 रुपयाचा हप्ता असणार आहे. एकतर या योजनेच्या अंतर्गत 6000 रुपयाची मदत केली जाते आणि समान म्हणजे प्रत्येक 4 महिन्याला 3 हप्ते असे दिले जातात, 2, 4, 6 असे 6000 रुपयाचे हप्ते प्रत्येक 4 महिन्याला 2000चा हप्ता दिला जातो. असे 3 हप्ते आपल्याला 2-2 हजारचे दिले जातात. तर आतापर्यंत 20 हप्ते आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले असणार आहेत आणि येणारा जो 21वा हप्ता आहे तो लवकरात लवकर आता आपल्याला म्हणजेच येणाऱ्या बुधवारी जमा होणार असल्याची संपूर्ण माहिती, जी खात्रीशीर माहिती आहे ती PM किसानच्या वेबसाईटवरून आपल्याला देण्यात आलेली आहे. तर म्हणजे व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या दिवशी हप्ता येणार त्या दिवशीसुद्धा आम्ही तुम्हाला हप्ता कशा प्रकारे किती जमा झाला आहे किंवा कोणत्या अडचणी आहेत का ते सुद्धा आम्ही नक्की तुम्हाला व्हिडिओ करून सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र.